उदयपुर फाईल हा चित्रपट 11 जुलै रोजी देशभरात चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे. चित्रपट हा ऐकीव माहिती व चुकीच्या इतिहासाचा संदर्भ देऊन अवास्तव काल्पनिक माहितीवर आधारित आहे. ट्रेलर पाहिल्यावर जाणवते की निर्मात्याचे उद्दिष्ट हा जनसामान्य इस्लाम धर्माची व उलेमा मौलाना यांची प्रतिमा मलिन करण्याचा आहे. त्यामुळे मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावणाऱ्या उदयपुर फाईल चित्रपटाच्या प्रदर्शनावर बंदी घालावी अशी मागणी अल्पसंख्याक विकास मंडळाच्या वतीने परभणी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदनाद्वारे आज बुधवारी 9 जुलै रोजी दुपारी 2 वाजून 30 मिनिटांनी करण्यात आली आहे. त्यामुळे मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावणाऱ्या उदयपुर फाईल चित्रपट प्रदर्शनावर बंदी घालावी अशी मागणी अल्पसंख्याक विकास मंडळाच्या वतीने परभणी जिल्हा अधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदनाद्वारे आज बुधवारी 9 जुलै रोजी करण्यात आली आहे. निवेदनावर अल्पसंख्याक विकास मंडळ Maharashtra प्रदेश सचिव मुजफ्फर खान, जिल्हाध्यक्ष अब्दुल अजीज, मजहर खान, मुसीबजर मुबसीर खान, सुफिया शेख, इम्रान सय्यद, फेरोज खान, फैसल खान, शेख अहमद, शेख अजमत, नोमान शेख, समीर खान, अब्दुल शेख रहीम आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री साहेबाला एक निवेदन दिलेलं आहे अल्पसंख्याक विकास मंडळतर्फे. उदय फाईल जे चित्रपट आहे त्याच्यामध्ये जाणून बुजून मुसलमानाला टार्गेट केलं जात आहे. त्या फिल्मवर बंदी घालण्यात यावी अशी आम्ही मुख्यमंत्री साहेबांना विनंती केलेली आहे. जाणून बुजून कोणत्याही समाजामध्ये दोन समाजात तिढा निर्माण करायचे, भविष्यात असे जर चित्रपट येत असेल तर येणाऱ्या काळामध्ये वातावरण खराब होण्याची शक्यता आपण टाळता येत नाही. तरी साहेबाला आम्ही एक अशी विनंती केलेली आहे, कलेक्टर साहेबाला की मुख्यमंत्री साहेबाला आमचं निवेदन देऊ ते चित्रपटावरती बंदी घालण्यात यावी अशी आम्ही विनंती केलेली आहे अल्पसंख्याक विकास मंडळातर्फे. हे आमचे अजीज भाई जिल्हाध्यक्ष, मी Maharashtra प्रदेश सचिव मुजफ्फर खान. धन्यवाद.
राहुल धबाळे, janshakti, परभणी.